सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आणि गणेश भक्तांचा मेळावा आशिष शेलार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये झालेला आहे. डॉक्टर शिरोडकर हायस्कूल परळ इथे हा मेळावा होणार आहे. विसर्जनाचं नियोजन करण्यासाठी मेळाव्यामध्ये चर्चा केली जाणार आहे. गणेशोत्सव साजरा करण्यासाठीचं नियोजन ह्या मेळाव्यामध्ये केलं जाणार आहे. डॉक्टर शिरोडकर हायस्कूल परळ येथे या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आणि गणेश भक्तांचा हा मेळावा असणार आहे. गणेशोत्सव साजरा करण्यासाठीचे नियोजन त्यासाठी ह्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आणि गणेश भक्तांचा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. आशिष शेलार यांची प्रमुख उपस्थिती असेल. आशिष शेलार हे मार्गदर्शन करणार आहेत. डॉक्टर शिरोडकर हायस्कूल परळ इथे ह्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. विसर्जनाचं नियोजन करण्यासाठी मेळाव्यामध्ये चर्चा करण्यात येणार आहे. गणेशोत्सव साजरा करण्यासाठीचे नियोजन ह्या मेळाव्यामध्ये पाहायला मिळणार आहे.